नमस्कार, आराधना प्रॉपर्टीमध्ये मी Atharv Kunte तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण कुडाळ तालुक्यामधील झाराप गावामध्ये आलो आहोत. इथे आपण एक एन ए प्रॉपर्टीज घेऊन आलो. दोन आपल्याकडे लास्टचे प्लॉट शिल्लक राहिले आहेत, पाच पॉईंट तेवीस आणि साधारण सहा पॉईंट एकेचाळीस असे दोन प्लॉट आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर आपण बघणार आहोत कसे आहेत. आणि तत्पूर्वी ह्या प्लॉटची जी एन एचे आदेश जे आहेत, ऑर्डर आहेत रेखांकनासाठी, ते तुम्हाला निवासी वापरासाठी आहेत आणि बिझनेसच्या पर्पजसाठी पण केलेले आहेत. त्याच्यामुळे तुम्ही निवासी आणि बिझनेस दोन्ही पण यूज करू शकता. तर आपण आता प्लॉट कसा आहे ते बघूया. तर रोडच्या साईडला जर आपण बघितलं तर आपल्याला एक नीस दिसतोय तिथे पडलेलाच, त्याच्यात सरळ लाईनने पुढे नीस आहेत, आपण बघणार आहोत. पूर्णपणे ग्रामपंचायतच्या डांबरी रस्त्याला लगत आपले प्लॉट आहेत. आणि आता मी जिथे उभा आहे तिथे आपला हा इंटरनल रोड आहे, सरळ आतमध्ये जाणारा. नऊ मीटरचा अंतर्गत रस्ता आपल्याला ह्याच्यात मिळतोय. आणि पूर्णपणे बघितलं तर वाडी वस्तीमध्ये आपली ही प्रॉपर्टीज आहेत. लाईटच्या कनेक्शनसाठी समोर आपल्याला पोल आलेले दिसतात आहेत. तर आता आपण आतून बघूया कसा आहे प्लॉट. आपल्या इंटरनल रस्त्यावरून आपण प्लॉटकडे आता एंट्री करतोय. आपण बघतोय ह्या बाजूला जर बघितलं तर आपला हा दुसरा एक नीस आहे, त्याच्याच अपोजला ह्या बाजूला झाड आहे, तिथे नीस आहेच. आणि त्याच रेषेत सरळ मागे बघितलं लाईटच्या पोलाच्याही मागे एक आपला नीस आहे पाटी, आणि त्याच्याच रांगेत एक समोर नीस आपल्याला दिसतोय. पूर्णपणे आयताकृती हा आपला रोडला लागून हा पाच पॉईंट तेवीस गुंठ्याचा एन ए प्लॉट आहे. तर आता सहा पॉईंट एकेचाळीसचा पण आपण प्लॉट कसा आहे तो बघणार आहोत. तर फ्रंटचा आपण पाच पॉईंट तेवीसचा त्या बाजूला प्लॉट बघितलाच आहे आणि त्याच्या बाजूनेच आपण बघितलं तर नऊ मीटरचा आपला अंतर्गत रस्ता आत येतो. आणि आता आपण बॅक साईडला एक आपला सहा पॉईंट एकेचाळीस गुंठ्याचा एन ए प्लॉट आहे तो बघूया. तर आपण बघितलं तर समोर त्याचा एक नीस दिसतोय आपल्याला मार्क केलेला, त्याच्याच अपोजिट एक क्रॉस लाईन मध्ये आपल्याला ह्या बाजूला एक नीस दिसेल आणि त्याच्याच मागे सरळ एक दोन नीस आपल्याला बॅक साईडचे दिसतीलच.
तर Single Owenar आणि Clear Title असलेली ही प्रॉपर्टी आहे आपली, त्यामुळे खरेदीदाराला कोणतीच अडचण खरेदी करताना येणार नाही आणि पूर्णपणे वाडी वस्तीत आहे. पाण्याच्या सोयीसाठी आपण विहीर किंवा बोरवेल इथे निश्चितपणे करू शकतो. या एन ए प्लॉटिंगचे जर तुम्ही वैशिष्ट्य म्हणायला गेलात तर पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आहे, म्हणजे आता आपल्याला पूर्णपणे घरं झालेलीच आहेत, डेव्हलप झालेला एरिया आपल्याला आहे. तसंच नऊ मीटरचे प्रत्येकाला इंटरनल रस्ते आहेत. शिवाय लाईटचं कनेक्शनसाठी विद्युत पोल आपल्या इथे आलेलेच आहेत. शिवाय आपल्याला पाणी कनेक्शनसाठी आपल्याला दोन कनेक्शन उपलब्ध आहेत. एक ग्रामपंचायतचं पाणी कनेक्शन आहेच, शिवाय आपल्याला प्लॉटिंगचं पण एक कनेक्शन आपल्याला इथे मिळून जाणार आहे. आणि इथनं जवळचं एक रेल्वे स्टेशन आपल्याला झाराप रेल्वे स्टेशन आहे, ते अगदी एक किलोमीटरवर उपलब्ध आहे. तर आपण पाच पॉईंट तेवीस आणि सहा पॉईंट एकेचाळीस असे दोन प्लॉट आपण बघितले आहेत. त्यातला पाच पॉईंट तेवीस आपला रस्त्याला लगतच प्लॉट आहे आणि दुसरा आहे तो इंटरनल रस्त्याला लागूनच आपला प्लॉट आहे, तो सहा पॉईंट एकेचाळीसचा आहे. दोन्ही प्लॉट Single Owenar आणि Clear Title आहे. तर ह्याचं जे व्हॅल्युएशन जागा मालकांनी केलं आहे ते अडीच लाख प्रति गुंठा आहे. त्याची जर तुम्हाला अधिक चर्चा करायची असेल तर साईट व्हिजिट वेळी तुम्हाला ती निश्चित करता येईल. शिवाय इथून जवळची ठिकाणं जर म्हणायला गेलात तर बेसिक आपल्याला गरजेची किराणाची दुकानं इथून साधारण आपल्याला एक सव्वा किलोमीटरवर मिळून जातात. तसंच मुंबई गोवा जो आपला हायवे आहे तो इथून अगदी पावणे दोन किंवा दोन किलोमीटरवर आपल्याला उपलब्ध आहे. तसंच कुडाळचं रेल्वे स्टेशन इथून साधारण आपल्याला नऊ ते दहा किलोमीटर आहे. कुडाळ शहर पण आपल्याला एक सात ते आठ किलोमीटरवर इथनं उपलब्ध आहे. तर ह्या प्लॉटची तुम्हाला साईट व्हिजिट करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर आहेत, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. तसंच Aaradhana Property आपला यूट्यूब चॅनेल आहे, त्याच्या त्याच्यावर तुम्ही जर सबस्क्रिप्शन केलं नसेल तर त्याला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर पण करा. तसंच आपला Aaradhana Property Telegram channel आहे, तो जॉईन करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये आमची लिंक आहे, त्याच्यावर जाऊन टेलिग्रामचा चॅनेल तुम्ही जॉईन करा. तसंच इन्स्टाला जर तुम्ही ॲड असाल तर फॉलो पण करा. धन्यवाद.